नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? तर आज एक सुंदरसा व्हिडिओ आणि आजचा विषय आहे गणित. तुम्हाला आवडते ना गणित विषय? नक्कीच सर्वांचा आवडता विषय आहे गणित. काही विद्यार्थी घाबरतात कारण याच्यामध्ये आकडेमोड फार भयानक असते, काही सूत्रे असतात पण घाबरायचं नसते, आहे ना? धाडस, धैर्याने काम करावं लागते आणि तेव्हाच यश आपल्याला प्राप्त होतो. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून काही चिन्ह आणि त्यांची नावे याची माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो चला सुरुवात करूया. चिन्हांमध्ये आहे बेरीज, वजा किंवा उणी, गुणाकार, भागाकार, बरोबर, समरूप, दशांश, वर्गमूळ किंवा करणी, च्यापेक्षा लहान, च्यापेक्षा मोठा, शेकडा, कंस, कंस, महिरपी कंस, समांतर आणि पाय, बरोबर, डॉलर, अंश, स्वल्पविराम. विद्यार्थी मित्रांनो, तर अशा काही चिन्ह डावीकडे दिलेले आहेत आणि त्यांना काय म्हणायचं, म्हणजे त्याला नाव काय आहे चिन्हाला, हे मी माझ्या आवाजाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ बघताना आणि चिन्हांची नावे बघताना डावीकडे दिलेले चिन्ह बघा आणि त्याच्यासमोर उजवीकडे दिलेलं त्याचा उच्चार काय आहे किंवा त्याला नाव काय आहे, त्या चिन्हाला कोणत्या नावाने आपण ओळखतो, त्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे दिलेला आहे. नक्कीच तुम्हाला या चिन्हांचा उपयोग दैनंदिन जीवनात तुम्ही जेव्हा गणिताचा उपयोग कराल तेव्हा प्रत्येक ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, गणित हा विषय जर आपण बघितलं तर गणित विषयाचा मूळ या सर्व चिन्हांवर अवलंबून आहेत. म्हणून हे सर्व चिन्ह तुम्ही एकदम पाठांतर करा, म्हणजे आत्ता नाही तर पुढे सुद्धा गणित हा विषय तुम्ही पुढे ज्या ज्या वर्गात जाल, वरच्या वर्गात सुद्धा गणित आणि त्या चिन्ह हे काही वेगळे असत नाही, सारखेच असतात. त्याच्यामुळे या सर्व चिन्हांचा उपयोग तुम्हाला पुढच्या वर्गात सुद्धा होणार आहे. तर आत्ता या प्रायमरी विभागापासूनच तुम्ही जर अभ्यास करत असाल आणि ह्या सगळ्या चिन्हांचा उपयोग सतत तुम्ही करत असाल गणित शिकत असताना, तर मला तरी वाटते की तुम्हाला पुढे मोठ्या वर्गात कधीच अडचण जाणार नाही. कारण ह्या सर्व चिन्ह प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दैनंदिन जीवनात व्यवहारात सुद्धा ह्या सर्व गणितीय चिन्हांचा उपयोग होत असतो. म्हणून हा एक अतिमहत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी प्रयत्न केलेला आहे पोहोचवण्याचा. नक्कीच तुम्हाला आवडले असेल तर हा चॅनल शैक्षणिक चॅनल आहे murli studio, तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, कारण पुढे येणारा पहिला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार. आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका, कारण स्वतःसोबत मित्रांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे आहे ना. तर मित्रांनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा या सगळ्या माहितीचा पुरेपूर फायदा होणार याची मी खात्री देतोय. चला मित्र हो, भेटूया आजच्या व्हिडिओत एवढंच. तुम्ही सगळे सुस्त मस्त राहा आणि अभ्यासात मात्र सातत्य ठेवा. धन्यवाद. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.